तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. Rahuri बाजार समितीसमोर दुपारी 4 वाजता कैलासवासी वैकुंठभाई मेहता सहकार दिंडीचं स्वागत झालं. ही सहकार दिंडी नागपूर येथून निघाली असून दुसरी दिंडी मुंबई येथून निघाली आहे. या दोनही दिंड्यांचा प्रवरानगर येथे पद्मश्री विठ्ठलराव विखे यांच्या समाधीच्या ठिकाणी समारोप होईल. या सहकार दिंडीत चित्ररथ, कलापथक, डोलीबाजा सहभागी झालेत. सहकार दिंडीचं बाजार समितीच्या आवारामध्ये आगमन होताच राहुरी तालुक्यातील पतसंस्था, मल्टीस्टेट संस्थांचे पदाधिकारी, व्यवस्थापक, कर्मचारी वर्ग, महिला कर्मचारी, ग्राहक सहभागी झाले. दिंडी शहरातून निघण्यापूर्वी सहकार महर्षी तालुक्याचे शिल्पकार डॉक्टर कैलासवासी बाबूराव दादा तनपुरे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केलं गेलं. त्यानंतर दिंडी शहरातून वाजत गाजत नवी पेठ, शनी चौक, कॉलेज रोड मार्गे रवाना झाली. यावेळी शिवाजीराव कपाळे, शामराव निमसे, प्रकाश पारख, बाळासाहेब उंडे, सुरेश डवले, रावसाहेब पवार, सुरेश वाबळे, आबासाहेब वाळुंज, सुजित वाबळे, व्यवस्थापक GM Chandre, Anil Varpe, Aniruddha Lokhande, Babasaheb Shingote, Vinod Dawale, Milind Satbhai, Ajay Aghav यांसह सहकार खात्याचे अधिकारी कर्मचारी हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.